नमस्कार मंडळी, आज आपण शरीरातील कॅल्शियमची कमतरता पुरी करणारी आणि त्याचबरोबर जिभेची चव वाढवणारी अशी तिळाची चटणी बनवतोय. अगदी साध्या सोप्या आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही चटणी बनवलेली आहे. इथे मी एक वाटीभर एक बाऊलभर तीळ घेतले आहेत. आता हे तीळ एखाद दोन मिनटं चांगले मंद गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे. अगदी खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तिळाचा रंग बदलेपर्यंत हे तीळ चांगले भाजून घ्यायचे, कारण त्याच्यामुळे चटणीला एक खूप छान क्रिस्पीपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. तर हे बघा, इथे मी हे तीळ 2 मिनटंभर चांगले भाजून घेतले. ते बघा, तिळाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि आता त्याच कढईमध्ये तीळ काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी छोटी वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. ते सुद्धा असं लालसर रंगा येईपर्यंत चांगलं परतून घेतले, म्हणजे भाजून घेतले. त्याच्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या, 1 चमचाभर जिरं घेतले, हे सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर हे बघा, हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिलं तीळ घेतलं आहे, मग खोबरं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जिरं घातलं आहे, लसूण घातली आहे आणि मीठ घातले, हळद घातली आहे, त्याचबरोबर लाल तिखट घातले, घरचा घरगुती मसाला असतो तो घातलेला आहे आणि त्याचप्रमाणे जी काश्मीरी चिली पावडर असते तीसुद्धा घातलेली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्याकडे जर तिखट जास्त खात असेल तर थोडंसं मिरची पावडर जास्त घालायची. आमच्याकडे थोडंसं तिखटाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे मी थोडं जास्तच घालते आणि त्याच्यामुळे चटणीलासुद्धा खूप छान चव येते, थोडीशी तिखटसुद्धा लागते. ह्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता. आणि हे बघा, इथे मी हे सगळं साहित्य आता एकत्र करून मिक्सरला बारीक वाटून घेते. थोडंसं जाडसर ठेवायची चटणी, जेणेकरून ते तीळ आहे ते थोडीशी खातानासुद्धा आपल्या तोंडामध्ये खूप छान अशी त्याची चव येते, क्रिस्पीपणा येतो. त्याच्यानंतर ही चटणी मी या कढईमध्ये चमचाभर, मोठा चमचाभर तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये ही चटणी परत चांगली परतून घेते. संपूर्ण तेलामध्ये अगदी व्यवस्थित ही तेल या चटणीला, संपूर्ण चटणीला तेल व्यवस्थित लागेल असं चमचाभर मी याच्यामध्ये तेल घातलं आहे आणि हे सगळे अगदी व्यवस्थित परतून घेतले. थंड झाल्यानंतर एखाद्या छोट्या जारमध्ये किंवा तुमच्याकडे जे काही बरणी असेल त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी महिना 2 महिनेसुद्धा ही चटणी व्यवस्थित टिकते. क्रिस्पीपणासुद्धा तिचा कमी होत नाही किंवा चवीमध्ये सुद्धा काही फरक पडत नाही. हे बघा, अशी मी ह्या माझ्याकडे हा जार आहे त्याच्यामध्ये मी भरून ठेवते आणि बघा असे थोडेसे तीळसुद्धा आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये. तर आता इथे मी माझं दुपारचं जेवण वाढून घेते आणि याच्यातली थोडीशी चटणी, त्याचबरोबर आज मी मेथीची भाजी केली होती, तर मेथीची भाजी आणि त्याचबरोबर चटणी, असं हे माझं दुपारचं जेवण आहे. आणि ही चटणी तुम्ही नुसती चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाली, स्पेशली भाकरीबरोबर चटणी खूप छान लागते. ते बघा, हे मी इथे चटणी घेते आणि मेथीची भाजी घेतली आणि चपाती, असं हे माझं दुपारचं जेवण आहे. ते बघा, हे मेथीची भाजी, चपाती आणि त्याचबरोबर ही चटणी. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक.